तर मंडळींनो, आजीच्या किचनमध्ये रात्रीचं सगळ्यांचं स्वागत आहे. आई इकडे भाकरी भाजते, तांदळाची भाकरी आहे मस्तपैकी. आणि एक दोन भाकऱ्या नाही, आज भरपूर भाकऱ्या आहेत, कारण आज सगळेजण जेवायला आहेत. उम्या, निखिल, काटे आला तर येणार आहे. हे बघ, हे आमचं छोटंसं किचन गावातलं. तर बोलायला काय मोठं असं हे असेल तर काय नाही, आमच्याकडं छोटंसंच किचन आहे. हे बघा, आणि हेच आमचं आयुष्य. इकडं आजीबाई बघा काय करते ते,
आमच्या गावाला कुर्ल्या म्हणतात, पण तुमच्या ह्याच्यात खा.
कुर्ल्या खाडीचं खेकडं आहे बघा, साफ करते. अंगडं बिंगडं आहेत, जास्त भेटल्या नाही, सात आठच भेटल्या, पण रशापुरती बरोबर भेटले आहेत. तू बनवणार आहेस? दाखव डेंगा केवढा.
हा काय इथून मोठं डेंगा एक आहे.
हा दोन असतील, आतमध्ये टाकला असं वाटतं.
टाकलं.
आणि मस्तपैकी खाडीतल्या खेकड्यांचा रसा करणार आहे म्हातारे.
हम्म.
हा करशील ना?
हम्म, रसा बनवतो.
येतं ना?
छे, मला कुठला येतो आहे?
हा मग कोण बनवणार आहे?
<laughs>
असते काय
तुझी तुझी आईच बनवणार आहे.
तुला नाही येत? हा सगळं येतं. म्हातारे सुगरण होते, सुगरण. <laughs> त्यावेळची सुगरण. आई ते झोपलेला आहे मांजरू, आई तिकडं भाकरा वाजते. आणि हा आमचा आहे गॅस.
गॅस.
<laughs> हा गॅस आहे आमचा. इकडे भांडे बिंडे ठेवलेले आहेत सगळे.
गॅस आहे.
असंच आहे आमच्या गावातील जीवन मित्रांनो. कोणाला माहीत नसेल म्हणजे बाहेर व्हिडिओ दाखवतो मी. आता एल सी घेतली लाईटसाठी. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं. आता आंघोळ वगैरे झाली, लेट आलो आम्ही, बाहेर गेलो होतो म्हणजे खेकडं पकडायला. मागचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. आणि रोज घराच्या बाहेरचं वातावरण दाखवत असतो. घराच्या आतमध्ये आमचे असं किचन आहे आणि हा आमचा गॅस आहे. गॅस गॅस आहे, पण बघू आता गावाला जास्त कोण नसतं ना, माझे काय येऊन जाऊन फेरी असते. आज इथं उद्या तिथं, आमचं कामच तसं आहे फोटोग्राफर म्हटल्यावरती आज इकडं उद्या तिकडं सगळीकडे फिरतच असतो. आणि ही एल सी वापरतोय मी आता इथं व्हिडिओसाठी. फोटोग्राफीमध्ये पण उपयोग होतो इथं पण. आता पहिल्यांदाच करत असेल मला वाटतं अशी रात्रीची एल सी घेऊन व्हिडिओ. हे बघा, मग बरं पडते. आजी इथं खेकडे साफ करते. खाडीतला आहे. ताईन बघितला ना माझी साला काढणार आहे, कारण ताईला भरपूर आवडतात खाडीतलं खेकडे. खाडीतलं काय नदीतलं दिलं तरी खाते. आधी यांना दोघांना बोलेल, व्हिडिओ बघितल्यानंतर काय सांगशील आहे त्याला?
हा,
ताईने विचारलं ना काय सांगशील?
आम्ही गेलेलो होतो नदीत खेकडे धरायला.
आणि मागितल्यानंतर
मागितल्यानंतर सांगतो तिला, नंतर पकडलेले म्हणजे दे.
आहे ना.
हम्म, आता नाही, आता आमच्याकडे पाहुणे आले.
आता आपले आता आमच्याकडे पाहुणा आले. पाहुणाच नाही, घरातलाच आहे, आपला घरचा
निखिल.
आपला घरातलाच आता शुभम सारखा
माणूस आहे ना. शुभम पण, शुभमची पण आठवण काढते आजी. शुभम आपला आहे पुण्याला, लवकरच येईल तो. दीड महिन्याचा कोर्स आहे, येईल तो.
केव्हा येईल कोणाला माहिती.
माझ्या बड्डेला येईल. बड्डे झाला की येईल माझा, बड्डेला येईल तो त्याला. आणि मा तो आल्याशिवाय माझा बड्डे नाही करत आहे.
बरं चालेल.
हां, शुभम आल्यावरच करायचा बड्डे माझा.
हम्म.
म्हातारीस
पार्टी देशील ना सगळ्यांना?
हो,
काय देशील? हां, काय बनवशील?
काय बनवू?
बनायला ते बनवू चिकन.
चिकन, चिकन वड पुऱ्या.
चिकन चिकन वड्या पुऱ्या सगळे करणार आहे. आणि गावच्या मित्रांनो असं जरा अडचण वगैरे आहे असं इकडं समजून घ्या. आमच्या गावी असं असतं बाय बघा. तर म्हणलं काय असं हे मोठं हे नाही आमचे
आता माझा
घर तुम्हाला दाखवीन मी. इकडे बाबा बसलेले आहेत. थंडी लागते? बरं आहे ना आता तब्येत? हां, इकडं हे बघा, हे आपले सगळे भेटलेले आपल्याला गिफ्ट्स वगैरे आहेत. आणि यो बघा, यो यो लहानपणीचा मी, ही ताई, हा मयू आणि हा यशू. हा बघा. आणि हा मला मित्राने दिला होता राहुल माचिवले बनवून, त्यानं बघा. हा बघा आम्ही आता कसा दिसतो आणि तेव्हा कसा दिसतो, फरक आहे ना. आणि हा आपला इथं बबलू आहे. इकडं उम्या आलाय. उम्या जरा बिझी आहे फोनवर, फोनवर बिझी आहे.
हा सीन कट.
आणि इकडं निखिल आहे, निखिल पण फोनवरच आहे.
इकडचे साईन पाठव मला. किती नंबर?
हा बघा, तर टी शर्टचं जरा ह्याच्यावरती आहे. चांगलं दिसतंय रे एल सीवर.
सगळं फाईल पाठव मला.
हे बघ भरपूर दिसतंय.
चार तारखेच्या अगोदर पाठव.
दिवसाचं इथून बघितलं असेल ना? नाही, आत्ता वेगळं आहे. बाबा इथं बसलेला आहे. इकडं हा बघा, हे पण आपल्या गिफ्ट भेटलेले आहेत. सगळ्या फ्रेम लावायच्या आहेत इकडं. एका सगळे माझीच अडचण आहे सगळीकडं. काय तर कॅमेऱ्याची बॅग इथे, एल सी, अजून कॅमेऱ्याची बॅग आतमध्ये पण आहे. सगळीकडं माझीच अडचण आहे. या सासवासुनांचं काहीतरी वेगळंच चाललंय.
तुला काय काय
हा बघा, हा बघा डिंग केवढा येते.
परत त्या ताईशला दाखवू नको, नाही तर तुला खाल.
हा
ताईच करीन आमचं बरोबर.
ताईला सांगेन मी नंतर घेऊन जाईन जाता वेळी. आमचा गॅस
आमची गोरी गोरी भाकरी.
गोरी गोरी भाकरी आमची.
नाचणीची खात नाही काय?
नाचण्याची भाकरी नाही खात म्हणून आईस मला तांदळाची भाकरी करून देते. तर आई इकडं फोडणी देते. काय काय टाकलेस गे फोडणीला?
तेल ओतलं ना, तेल तापल्यावर लसूण टाकली,
हां, तेल, लसूण आणि
हळद ना चटणी फोडणीला टाकली ना, नंतर मसाला भाजून घेतला.
आणि मसाला आपला भाजणीचा, हा मसाला रेग्युलर मसाला भाजणीचा,
हा, पाट्यावर लायदा
पाट्यावर वाटलेला मसाला टाकला नाही मस्तपैकी. आणि आता खेकडे टाकते आतमध्ये. सावकाश घे, ते बघ तिला फोडणी ठसका लागला फोडणीचा. जास्त काय आपली मोठी हे करत नाही, चटणी मिठातच बनवून खायचं, टेस्ट चांगली लागते.
मसाला आहे का याचा आहे का बाबा मसाला पाट्याचा,
मसाला वाटला नाही वाटायचा मस्तपैकी.
पाट्याच पाट्यावर लाय. थांब बोलता तुला.
असे असे ह्याच्याने कर ना, असं वरती नाही का टोप पकडून आणि ते बरोबर.
बघा. हां हां,
आता कसं
दाखव.
लागन ना ते तू करतेस बघ, चिकन चिकन करतेस ना तसं.
हा बघ,
हां, आणि सगळीकडे मसाला लागेल.
लाल झाली आता.
हे बघ आता लाल झाली, शिजल्यावरती लाल होता त्या.
चक चटणी टाकतात भरपूर.
जास्त नको टाकू नाही तर धावायला लागेल सकाळी.
चिकन मसाला टाकतात
हे बघ आपले खेकडे शिजतात आहे मस्त पैकी
आणि मग नाही टाकलं का नंतर राहते भरपूर.
आहे ना. सुकच कर आणि कोलबाचा रस्सा कर मस्तपैकी वतळ, भातावर खायला मस्त.
आई को वतलच करता ना.
कोलबाची वतळ मस्त आहे की खायला मस्त भाताबरोबर. आणि हे खेकडे आहेत ना, तू पाणी पी,
आता कोकमा टाकतात.
पाणी पी. हां, आता मध्ये कोकम पण टाक, त्याच्यामध्ये कोकम पण येणार आहे अजून. आपल्याकडं साधंच असतं जेवण, असं काय नाही, खायला टेस्टी असतं.
तर खायला या.
साधं असतं पण खायला टेस्टी असतं. चटणी नको जास्त टाकू नाही तर ठसका.
चिकन मसाला
हा आहे चिकन मसाला ना, चटणी पण टाकली आहे, ठसका बसेल नाही तर सकाळी धावायला लागेल.
झालं ना मग.
आता झाला आहे एवढीच, जास्त काय प्रोसेसिंग नाही. तर थोड्या वेळात शिजल्यावरती खायचं. झाकण ठेवलं ना शिजेपर्यंत. बघा गॅस बघा किती फास्ट गेला ना गॅस.
ते भूक लागली ना आता तुम्हाला.
हम्म, तर भूक लागलं म्हणजे उम्या लवकर जेवतो सव्वा आठ वाजता.
झाला आता.
तर आता झालाय, आता शिजलं की मग जेवायचं. फक्त कोलबाची वतड.
मी पोरल्या खातो.
हां, जास्त नाही खात, थोडं थोडंच खातो माझ्यासारखंच. काय बोलतेस काय बोलतेस?
आजी करते कवटाची भाजी.
<laughs> <laughs> हे ही बघ डायलॉग पण मारू लागली. हा आजी पण डायलॉग मारू लागली. वा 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 वा. काय बोलते माहिती आहे काय आजी करते कोलबा कसली
माहिती
कवटाची भाजी.
कवटाची भाजी. काय करते साहेब?
कोणी फुगे घालतात.
कोळीम कोळीम फुगा घालते वतीलसाठी. हे बघ
आता आई ह्या करतात.
आता म्हातारे हे करेल है ना का?
आता नाही, आईला करू दे, मी भांडी घासतो.
<laughs> हा सोन्याची सोन सोन्याची बाजू घेतेस काय?
आम्ही भांडी घासता, आताच आम्ही कामावरून आलेलो आहे. मग
हा
गेला सकाळी गेला पण काम करतात.
होय सोन्याची बाजू घेतेस.
मग
हे बघा दोघं सासू सोना कशा काही करतात त्या, मिळून मिसळून राहतात. भांडले होते का कधी? भांडले होते? हा नाही भांडले होते नाही ना.
आम्ही नाही कधीच भांडलेला. छे, आम्ही नाही दोघी भांडलेला.
हे बघा शिजतंय तोपर्यंत शिजतोय.
मला राग येतो, नाही शिकायला लागली.
लाल लाल झाले बघा आता खेकडे शिजतंय. आता आपण जाऊया वाडीत, जरा पैसे देऊन येतो पाण्याचे.
अरे
काय रे
सांगतच आहे ना ह्याला भरायला.
झालं झालं म्हणलं झालं सांग.
शिजलं? काटे आला असेल. तर मंडळी आपलं जेवण तयार झालंय, वाजलेत नऊ. आणि हे बघा हे दोघे जण बबलू आणि हे बघा इथं बसलेत. बबलू पाहिजे काय रे? हे बघा मस्तपैकी खेकड्यांचा सुका केला नाही, जास्त कालवून ठेवला नाही, कारण कालवण आपला इथं आहे. कसलं आहे माहिती आहे काय?
कोलवा
कोलबाचा मस्तपैकी कालवण. आणि हे बघा हा दोन डेंगा दिसतात आहे मला मोठे. हे बघा मस्तपैकी झाले. आता जेवायला घेऊया. तांदळाची भाकरी, भात, खेकडे आणि यो सार कोलबाचा. तर आता जेवायला घेऊया मस्तपैकी. याला वाढाय सांगतो, वाढ आता मस्तपैकी. हा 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 बघ. तर मित्रांनो जेवायला आयला बघ, पहिलाच उचलला मोठा डेंगा आहे यानं. हा निखिलनी पहिला मोठा डेंगा
ठेवू दे.
मला तो म्हातारा नजरेत आलेला.
उचलला. हा अशी खास बनवला नाही आज मस्तपैकी. या कुर्ल्यात कुर्ला आहे, कुर्ल्याचा डेंगा तू नाही खात, यांना अजून बघतोय <laughs> कुठला उचलणार आहे.
डेंगा is favourite.
जेवायला या मित्रांनो. भावानं कसा आलाय तो?
अरे
तुम्ही काय खाल्ला? चांगला आलाय भावाना?
चांगलं झालंय जरा.
हा
बाबांना चावता असेल का?
तिकड झालाय काय भावाना? चावताय का म्हणजे बघ यंग बॉय तर बघ साटून पुसून खातात आहे.
हो, तिकड आहे, तिकड आहे.
आई घ्या तुम्हाला.
<laughs> या जेवायला या, जेवण बोलूया मस्तपैकी.
मी सकाळी सुकटं सार केला होता.
हे बघा हा डेंगा मोठा, एक डेंगा निखिलने उचलला.
एक ठेवलाय माझ्यापेक्षा मोठा आहे.
तर या जेवायला, एक ठेवला नाही जेवायला. ताई सॉरी, नेक्स्ट टाइम तुला देव, मला शिव्या घालतोय ताई.
कोण?
बोलतोय खाड्याच्या कुर्ला एकटा एकटा खा.
ते तू काय
सॉरी ताई. हे बघा ताईला नंतर नेऊ आपण कुर्ल्या, परत एकदा जाऊ पकडायला तेव्हा. पण आता आम्ही खाऊया. या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी.
हा
मस्त कुरकुरे आहे, दोघं कुरकुरे होतात. आपण मग सुरुवात करूया. तांदळाची भाकरी आहे, सुकाच केला नाही, नाही ते वत्ताल आहे. या जेवायला, जेवण बोलू.
शुभ सकाळ मंडळी. मित्रांनो, सकाळचं मस्तपैकी शांत वातावरण आणि बघा ऊन पडले. हे बघा पूर्णतः ऊन पडले. बघ बघ आणि ही बघा आजीबाई बघा काय करते. मस्तपैकी रात्री जेवण झालं. शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
हम्म शुभ सकाळ.
हां जेव. हां का
रात्री जेवण जेवण दमलेलं आहे.
आता झोपा काढतात आहे.
आता झोपा करतात आहे.
चला कामाला.
चला कामाला. मस्तपैकी मंडळी रात्री खेकड्याचा रस्सा वगैरे खाऊन झालेला आहे. आत्ताच उठलो. रात्री म्हटलं व्हिडिओ संपवले ना, आता सकाळी व्हिडिओ संपवूया. असंच मजा मस्ती करत काय आपलं काय हे नसते, ठरवून नसतं काय, मजा मस्ती करायची.
घाटात जाणार आहे, घाटात जाणार आहे.
हा का काय आणायचं आहे?
बेसनचं पीठ घेऊन ये.
बेसनचं पीठ काय बनवायचं?
पैसे देऊ? हां बनवू संध्याकाळी भजी.
काय बनवायचं? भजी बनवायला बेसनचं पीठ आणायला सांगते. <laughs>
आज जाणार नाही ना तिकडं? तिकडं जाणार नाही ना?
आज तोंद्यात जातो आहे काकांकडे.
हा
आज तोंद्यात जातो आहे पावासरे काकांकडे.
कोणाकडं?
पावासरे काकांकडं ते आले होते बघ एकदा टोपी घालून इथं आपल्याकडे, टोपीवाले ते. तर
जेवणासकट जेवणासकट
तर आत्ता आम्ही जाणार आहे पावासरे काकांकडे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. आत्ताच उठलोय, मिठाच आहे उन्हाच्या याच्यावरती. बघा ऊन बघा किती पडते सकाळीच.
नीट जा.
तर रात्रीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता काय व्हिडिओ येतच राहतील अधूनमधून, काम पण बाकी आहेत अजून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लगे मंडळी कोकणकर आजीसोबत थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन अशाच गमती जमतीच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला tata, bye bye. Bye bye कर.
Bye bye.
Bye bye.